राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Maratha आरक्षणाचा विषय सुरू आहे सध्या. काल विधानसभेमध्ये जे गदारोळ माजला होता की बारामतीचा एक सामंतकर म्हणून एक पोरगा आहे, त्यांनी ब्राह्मणांना 3 मिनिटात आम्ही संपवू अशा प्रकारचं एक वक्तव्य केलं होतं. पण मला काय वाटतं माहिती आहे का, या वक्तव्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. आणि maratha आरक्षणावरती आपण नक्की आता मनोज जरांगे पाटलांची भूमिका काय ते आपण या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, त्या सामंत नावाच्या ज्या मुलांनी वक्तव्य केलं आहे ते आता त्याच्यावरती केस वगैरे झालेली आहे, गुन्हा दाखल झालेला आहे. आणि तो आता समजतंय की तो रोहित पवाराचा कार्यकर्ता आहे आणि रोहित पवाराच्या सांगण्यावरनं त्या व्यक्तीने तो व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओ रात्री लय उशिरापर्यंत तर सोशल मीडियावरून डिलीट झाला नव्हता, ट्विटरवरून, जो आता एक्स म्हणून फेमस आहे. परंतु मला असं वाटतं की बघा, तो जातीयवाद पसरवण्याचा एक प्रकार असू शकतो. maratha आरक्षणाचा आणि ह्या व्हिडिओचा किंवा अशा प्रकारच्या वक्तव्यांचा कुठलाही संबंध नसेल, कारण छत्रपती शिवाजी महाराजांना देखील अशा प्रकारची कुठली वक्तव्य आवडली नसते. तसंच maratha समाजातील जे लोक आहेत त्यांनाही अशा प्रकारचं वक्तव्य आवडणार नाही. कारण मुळात मुद्दा हा आहे की अशा प्रकारची वक्तव्य करून आंदोलनामध्ये फूट पाडण्यापेक्षा आंदोलन कसं यशस्वी होईल आणि arakshan कसं मिळेल हा मेन फोकस असू शकतो maratha समाजाचा. अशा प्रकारचे वक्तव्य करून आंदोलनाला हे कसं होईल, ब्रेक कसं होईल आणि आंदोलन हे चिरडलं कसं जाईल हा फोकस कदापि maratha समाजात असू शकत नाही, असं हे माझं मत आहे. तुमचं काय मत आहे ते मला कमेंट करून आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरी गोष्ट, काल जे ram kadam आणि आपले प्रवीण दरेकर, ashish shelar यांनी जी विधानसभेमध्ये जो धिंगाणा घातला होता, मला काय वाटतं माहिती आहे का, असाच धिंगाणा जर विकासाच्या कामासाठी जर ह्या लोकांनी घातला आणि प्रत्येक विधान परिषदेत वित्त आपले प्रत्येक विधान भवनात जर ह्यांनी अशा प्रकारच्या मागण्या मांडून धरल्या तर यार Maharashtra मध्ये विकास हा खूप जोरात काम करू शकतो. आणि Maharashtra चा विकास, Maharashtra खरंच आज आपल्याला वाटतं की केंद्राने एवढं चांगलं काम केलं, पण ते केंद्राने काम केलंय, Maharashtra राज्याने काय काम केलं ह्याचे खरोखर आता इलेक्शन येतं तर ह्यांनी एक प्रिंट म्हणजे ब्ल्यू प्रिंट आपण म्हणू शकतो की आम्ही काय काम केलं ह्याचं एक खरोखर सरकारने दाखवायला पाहिजे होतं. कारण Maharashtra राज्यातले जरी स्टेट गव्हर्नमेंटचे असतील किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे जर रस्त्यांचा आपण विचार केला तर रस्ते ठीकठाक आहेत, पण जर आपण शहरामधले तर भागातला विचार करायला गेलो, जसं आपण मुंबई घेतलं, ठाणे घेतलं, पुणे घेतलं, पुण्यातले शहरातले रस्ते खूप भयानक परिस्थिती आहे, गटरांचे झाकण आहेत ते पूर्ण खुले झालेले आहेत. तर मला वाटतं की जर सरकारचं आरक्षणावरनं लक्ष हटलं असेल तर विकासाच्या कामांकडे आता राहिलेल्या 2-3 महिन्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. आणि ह्या 2 महिन्यामध्ये नाही, आता एका महिन्यामध्ये आचारसंहिता लागू होईल. जे काय maratha समाजात असेल किंवा धनगर समाजाचं arakshan असेल, ह्या दोन्ही समाजाच्या नेत्यांना आणि जे arakshan करतात त्यांना एवढं सांगणं आहे, तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा आहे तुम्ही ह्या येणाऱ्या 2 ते 3 आठवड्यामध्ये घ्या, कारण 2 ते 15 ते 20 दिवसामध्ये काही करून आचारसंहिता लागेल लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती.
आणखी एक गोष्ट मित्रांनो, मला हे सांगायचं होतं की समाजामध्ये दोन्ही म्हणजे कित्येक समाज असतील आपल्या ह्याच्यामध्ये, पण समाजामध्ये जर वाद निर्माण करणारे वक्तव्य कोण करत असेल तर अशा लोकांवरती डेफिनेटली कारवाई ही झाली पाहिजे. कारण आपल्याला समाजामध्ये तेढ निर्माण करायचं नाहीये, समाजामध्ये आपल्याला वाद निर्माण करायचं नाहीये. आपापल्या ज्या काही मागण्या आहेत त्या आपल्याला सरकारकडून मान्य करून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या कमेंट व्हिडिओमध्ये आपलं काय मत आहे ते कमेंट करा आणि आपला व्हिडिओ सर्व समाज बांधवांपर्यंत पोहोचवा. जय शिवराय, जय मल्हार.